इथं म्हणलं केळीचं पान तर आणाव, त्याच्यावर घट बसवते ती. पहिलं कसं बघा केळीच्या पानाशिवाय जेवत नव्हती माणसं, आता निघाली ताट. बघा पहिलं कसं ताप नव्हता भांडी भिंडी घासायला, आताच्या बायकासनी सगळ्या तापच ताप आहे. भांडी घासायची जेवल्यावर ही पहिली केळाच्या पानावर. केरळला आता सुद्धा तसंच आहे वाटतं, मी असं व्हिडिओमध्ये ती बघितलं या. भात आणि भाजी खाते ती बघा केळीच्या पानावर. आपण पण आज उपयोग करणार आहे केळीच्या पानाचा. बघा ह्याला घट बसवायसाठी, घट बसवायसाठीच मी घेऊन चालली. काय एकच पान काढलंय, असं काय केळीला नुकसान नाही, काय पान तेवढं घेऊन चालली आहे. बघा पहिलं आमचा मामा घट बसवायचं, आता मामा नाही तर तुम्हाला तर माहिती आहे आमची सासू सासरे दोन्ही पण वारली. पहिलं बघा किती म्हणजे त्यांच्याकडं ती घट बसवायची ना, पहिली माणसं जुनी माणसं हो, त्यांना माहीत होतं घट कसं बसवायचं कसं नाही. तरी मला पण त्यांनी शिकवलं बरं का, असं नाही सांगितलं. वावरी मातीला वावरी म्हणते ती बघा, ती वावरी घ्यायची स्वच्छ माती खडं वगैरे असले त्यात ती काढून घ्यायचं आणि ह्या पानावर एक थर पहिला द्यायचा, त्याच्यावर परत ती धान्य, धान्य तर बघा 7 जिन्सा लागते त्या. मग त्यात हरभरा जवस काय म्हणा, परत त्याला खपली गहू हरभरा हे असे असे 7. आणि हे बघा ही अशा कडा काढून घ्यायच्या, म्हणजे ही पान सफाई बसते बघा. ही 2 पानं घेतली तरी एकावर एक टाकली म्हणजे ती खाली ही होत नाही ना, माती जात नाही, मग त्यामुळे लेवलमध्ये करून घ्यावं लागतं या. आणि काळी माती लागते या, तसं काय नाही काळी माती मिळेल असं आपल्याला भेटेल तशी माती घेतली तरी चालतं या. या ताईचं काय चालू आहे? काय खायला लागले
ए ज्योती, ही दरभर खायला आणलंय तिला, चारभर भाजी भाकर आणली.
बया?
तुम्हाला मी थोरली असून तुम्हाला सगळं आणून द्यायचं पोरला, आम्ही इळभर सांभाळतोय, तुला सांभाळणं होत नाही का?
बघा कारल्याची भाजी केली या.
आवर पटापटा खाऊ घाल.
आणि हो ही कशी तांदूळचे तांदूळ
कारलाय, कारलन भाजी आहे, धपाट हाय, भाकर हाय, तिला पोट भरून चार. मी पाणी आणते, 2 मिनिटं पाणी घेऊन येते.
बर बर हो ही रानातलीच भाजी कारलं आहे बघा. कारलं काय इथंच घरापाशी लावले पण आपण भाजी रानातली आहे बघा. नुसती लसणाची फोडणी देऊन बघा कसलं. आमचं सगळ्यांचा उपास आहे तर ताईचा कशाचा उपास आहे? म्हणजे वय म्हणजे म्हणजे खेळती या. धर मला घट बसवायचा आहे अजून, काम तर ह्या मुलकाची पडली होती या, अजून स्वयंपाक करायचा आहे, ही करायचं आहे. म्हणलं घट तर बसवून घ्यावं, मला त्यातलं माहिती नाही. म्हणलं कविता ताईला एक हाक मारावं, मग त्यांना माहीत आहे ना त्यातलं, ती सांगते ते मला असं कर तसं कर. किती जर गेलं तरी आम्ही धाकटंच आहे की एवढं नॉलेज कुठं आणायचं आहे. तसं काय एवढं माहीत नाही असं नाही, त्यातली बरीचशी माहिती आहे, पण व्यवस्थित उगून आला पाहिजे घट. उगून आला म्हणजे कसं असतं या, परत त्याला दसऱ्याच्या दिवशी ती ही करते ती ना, घट उठवते ती, त्यासाठी ते उगवलं पाहिजे. चांगलीच सेवा चालू आहे आणि काय काय
लहान आहे त्याला काय कळतंय ग, पाणी मागतंय सारखं प्यायला.
चल तिकडं तिकडं बसून.
पिली सोडली ती या. त्या पिल्यांकडे तर कोण लक्ष देत का नाही? काय बाई, देशी पिली आहे ती व. काय आहो मांजरानं उपदेश आणलाय. दोन पिली बोक्यानं नेली, 16 पिली निघली. तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, 14च पिली राहिली ती बघा. कवानच येतंय डोळा चुकवून नेऊन घेऊन जाते. मग त्याच्यासाठी खास राखण बसावं लागते. मी आता बाबा बसली होती, उशीर झाला, मग म्हणलं घट बसवायला पानं तर केळीची नाही होती म्हणून गेली. आणि ह्या आणि कोंडून तर कुठवर ठेवायची हो? उपजारी पण येत नाही ती. मोठी तर कशी व्हायची, त्यांना पंख तसे साईडनं पंख फुटायला लागले म्हणजे ते वाढ होत नाही हो, नुसती खुरटी राहते ती. त्यासाठी सोडून तर थोडी द्यावंच लागते ती. म्हणून तर मग बसली नव्ह का हिरवळीनं कसं हिरवं गवत ते खाल्लं ना त्यांना कसं असतंय, ती मोठी होते ती. मोठं पान म्हणा, कुठं टोचा मारून.